सिन्नर शहरातील आडवा फाटा भागातील व्ही एन नाईक कॉलेजमध्ये मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी स्वर्गीय दाजी सांगळे यांची 100वी जन्मतिथी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी दाजी सांगळे यांचे सर्व मुलं, मुली, नातेवाईक उपस्थित होते. याप्रसंगी सांगळे दाजी यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सांगळे दाजी त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये केवळ समाजसेवा केली अशी भावना यावेळी जयंत बाबू आव्हाड यांनी बोलून दाखवले. हा उपक्रम राबवल्यानंतर फाळणीच्या वेदना या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यात नयना देशमुख यांनी या विषयावर व्याख्यान सादर केले. देश जेव्हा स्वातंत्र्य झाला त्यांच्या आदल्या दिवशी देशाची फाळणी झाली ही वस्तुस्थिती विद्यार्थ्यांच्या समोर पुन्हा एकदा ठेवण्यात आली. परंतु ही फाळणी सध्या पद्धतीने झाली नाही. ही फाळणी होत असताना प्रचंड हिंसा करण्यात आली. या हिंसेमध्ये लाखो हिंदूंची कत्तल झाली. त्याचबरोबर लाखो हिंदू महिलांवर अन्याय अत्याचार करण्यात आले. अनेक हिंदू महिलांचा बलात्कार करून त्यांना जीवे मारण्यात आले. धर्माच्या आधारावर दोन राष्ट्र निर्माण झाली. हे जरी सत्य असले तरी केवळ हिंदू धर्माच्या लोकांनी पाकिस्तान सोडला. मुसलमान धर्माचे मात्र सर्वच्या सर्व लोक, जवळपास सगळेच लोक हिंदुस्थानात राहिले. ही दुर्दैवी वस्तुस्थिती मांडण्यात आली. फाळणीच्या वेळेस ज्या ज्या हिंदू बांधवांनी पाकिस्तान सोडले त्यांनी आपले घर, दार, प्रॉपर्टी, जमीन, जुमला सगळे काही पाकिस्तानात सोडून आले. केवळ अंगावरच्या कपड्यावर ते हिंदुस्थानात आले. फाळणीच्या या वेदना आजही करोडो हिंदुस्थानाच्या मनामधली सल भरून राहिली आहे. या देशाची फाळणी करण्याचे महापाप काँग्रेसवाल्यांनीच केले ही सुद्धा दुर्दैवी वस्तुस्थिती आहे. म्हणून या फाळणीमुळे हिंदू धर्माचे आणि पर्यायाने हिंदुस्थानाचे किती मोठे नुकसान झाले हे समजून सांगण्याचे काम नयना देशमुख यांनी या उपक्रमातून केले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड यांनी कामकाज बघितले. संस्थेचे संचालक जयंतबाबू आव्हाड व समाधान गायकवाड यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले यांच्यासह सर्व शिक्षक प्राध्यापक वर्गाने विशेष परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. SCN न्यूजसाठी सुजल shitole.
आज क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेत सांगळे दाजी यांच्या 100व्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेले दाजींचा परिवार, दोन मुलं, दोन मुली, मेवणे, पुतणे आणि उपस्थित असलेले जयंतराव आव्हाड तसेच संचालक समाधानजी गायकवाड या सर्वांच्या उपस्थितीत दाजींचा 100वा जयंती दिन साजरा होतोय. तसेच भारत मातेच्या 14 ऑगस्ट दिनानिमित्त अखंड भारत दिन असं हा जो कार्यक्रम आज इथं मोठ्या उत्साहानं साजरा झाला. त्यानिमित्तानं बाकीच्या वक्त्यांनी सगळं सांगितलेलंच आहे. दाजींच्या जीवनावर, भारतमातेच्या जीवनावर नयनाताई देशमुख त्यांनी पण ते व्याख्यान दिलं आहे. या माध्यमातून संस्थेच्या क्रांतीवीर वसंतराव नारायण नाईक या संस्थेच्या माध्यमातून आज मी स्वर्गीय दाजींना आणि भारत मातेला अभिवादन करतो.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसार संस्थेचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सिन्नर. आज महाविद्यालयामध्ये सिन्नर भूषण पंचायत समिती पहिले सभापती स्वर्गीय ॲडव्होकेट सुदामरावजी भागोजी सांगळे उर्फ दाजी यांची जयंतीचा 100व्या जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे विश्वस्त माननीय श्री नामदेवरावजी काकड साहेब, तसेच संस्थेचे संचालक माननीय श्री समाधानजी गायकवाड साहेब, तसेच संस्थेचे संचालक माननीय श्री जयंत बाबूजी आव्हाड साहेब, तसेच सांगळे दाजींचा परिवार या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होता. सांगळे दाजींचे कार्य अतिशय महान आहे. अशा महान आत्म्याला मी कॉलेजतर्फे विनम्र असे अभिवादन करतो. तसेच आज महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विभाजन विभाषिका स्मृतिदिनसुद्धा साजरा करण्यात आला. तर एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
सिन्नर पंचायत समितीचे पहिले सभापती स्वर्गीय सुदामदाजी सांगळे यांची जन्मतिथी आणि जन्मतिथीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुका प्रभारी जयंतबाबू आव्हाड, सज्जनजी सांगळे आणि महिला अध्यक्षा वाघ मॅडम यांनी खऱ्या अर्थानं चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या दाजींबद्दल बोलायचं झालं तर 1964 साली त्यांनी चास आणि नांदूर या ठिकाणी हायस्कूलची स्थापना केली आणि त्या हायस्कूलची स्थापना करत असताना निश्चितपणाने आमच्या परिसरामध्ये गोरगरिबांचे मुलं असतील, आदिवासी बांधवांचे मुलं असतील, त्या मुलांना शिक्षणाची दारं खुले करून देण्यामध्ये सांगळे दाजींचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दाजींनी खऱ्या अर्थानं खूप या समाजाची, गावाची, तालुक्याची सेवा करत असताना चांगलं काम या तालुक्यामध्ये उभं केलं आणि त्यांचा आज 100वा वाढदिवस या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं दाजी जिवंत असते तर तो भव्य दिव्य अशी 100वी या ठिकाणी जयंत बाबू आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी साजरी केली असती. असं असो, दाजींना मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या भाबड परिवाराच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो.
आदरणीय सुदाम भागुजी सांगळे उर्फ दाजी हे जर आज हयात असते तर आज त्यांच्या वयाचा 100वा वाढदिवस आम्हाला साजरा करण्याची संधी मिळाली असती, परंतु दुर्दैवाने 2 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. आज सिन्नर शहरामधल्या VN Naik कॉलेजमध्ये दाजी सांगळे यांच्या अनेक आठवणींना उजाळा देण्यात आला आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचे आवाहन करण्यात आले. त्याचबरोबर अनेक वर्षांपूर्वी 1947 साली हा देश स्वतंत्र झाला, परंतु स्वातंत्र्याबरोबर या देशाचं विभाजनसुद्धा झालं, त्या देशाची फाळणी झाली आणि ही फाळणी होत असताना पाकिस्तानातून अनेक हिंदू कुटुंब स्थलांतरित झाले, हिंदूंची कत्तल झाली, हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले, असह्य अशा प्रकारच्या गोष्टी हिंदूंवर करण्यात आल्या आणि म्हणून या फाळणींच्या वेदनांना उजाळा देण्यात यावा यासाठी नैनाताई देशमुख यांचं व्याख्यानसुद्धा सिन्नर कॉलेजमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. त्या व्याख्यानाचा सुद्धा लाभ सिन्नरच्या तमाम आमच्या VN नाईकच्या विद्यार्थ्यांनी घेतला. आजच्या ह्या दिवशी मी पुन्हा एकदा दाजी सांगळे यांना विनम्र अभिवादन करतो आणि फाळणीमध्ये जे जे लोक मृत्युमुखी पडले, ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला त्यांच्याप्रती आपल्या भावना व्यक्त करतो आणि थांबतो.